हत्येनं शहर हादरलं जयसिंगपुरात धारदार शस्त्राने वार करून तरुणाची निर्गुण हत्या जयसिंगपूर शहरातील गल्ली क्रमांक तेरा मध्ये एका एकतीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना आज बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी पहाटे उघडकीस आली या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे आणि खळबळीचे वातावरण निर्माण झाले आहे मृत तरुणाचे नाव सुनील किसन पाथरवट वय तीस असे असून तो जयसिंगपूर येथील स्थानिक रहिवासी होता ही घटना पहाटे चारच्या सुमारास आली आहे अज्ञात इसमाने इस धारदार शस्त्राने अनेक वार करून त्याची निर्गुण तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे या खुनामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही पोलिसांनी या प्रकरणाचा प्राथमिक तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहेत काही संसयितांची चौकशी केली जात असल्याचेही समजते या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे पोलीस निरीक्षक सत्यवान हाक्के यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून लवकरच आरोपीचा छडा लावला जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे दरम्यान ऐन देवाळी सणात सुनील पातरवडच्या हत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे पोलीस अधिक तपास करत असून खुनामागील पार्श्वभूमी काय होती हे समोर येणे बाकी आहे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा